नमस्कार, आवाज मीडियाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
मध्ये शासनाच्या आदेशाचे पालन करीत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी. सांगली गावभागमध्ये अंकली पोलीस चौकीजवळ एडकेवाडामध्ये शासनाच्या नियमाचे पालन करीत तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी सोशल डिस्टन्सचा वापर करत अवजड वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष विनायक एडके यांनी प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर घरोघरी प्रसाद वाटण्यात आले. त्यावेळी रविभाऊ सावंत, महेश सावंत, राजू पांढरे, चैतन्य खवाटे, सनंत पाटील, ओम पांढरे, सोमनाथ वायचळ, अनिरुद्ध एडके, शंभूराज एडके, रुद्र पांढरे इत्यादी उपस्थित होते. सांगलीहून आवाज मीडिया न्यूजसाठी गणेश भोसले.
नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाळा टाकतो चिरडून.
हे
झाल्या दरबारात खान निघाला मोठ्या दुर्मित.
तांब्या पाण्याचे.
तेच गोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी 10 हत्तीच बळ पाहणारा.
हॅलो, हा कोण? नाही नाही, मी इकडं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव. आज जगभरावर कोरोनाचं जे संकट आलेलं आहे त्या संकटाला अखंड हिंदुस्थान हा लढा देतच आहे. त्याचबरोबर आपल्या छत्रपतींची, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तिथीनुसार पारंपरिकरित्या जी शिवजयंती आहे ती सार्वजनिक ठिकाणी न करता येत नसल्यामुळे शासनाने 144 कलम लावलेला आहे. त्या कलमाचे उल्लंघन न व्हावे ह्याची आम्ही दक्षता घेत घरच्या घरीच इथले आम्ही रहिवासी गावभाग अंकली पोलीस चौकीजवळील स्टँडजवळील घरगुती पद्धतीनं सर्व रहिवासी आम्ही मिळून इथे सार्वजनिक शिवजयंती न करता घरच्या घरी शिवजयंती साजरी करत आहोत आणि सर्व सांगलीकरांना अखंड महाराष्ट्राला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. त्याचबरोबर कोरोनापासून जो लढा उभा आहे त्याला सर्व जनतेने सहकार्य करावे ही नम्र विनंती. शिवजयंतीचा प्रसाद.
शिवजयंती आहे बरं का. बस सांगून दे रे.
हा सांगावं लागेल शिवजयंतीचा प्रसाद ते सगळ्यांना. हो भरून आणा.
पुन्हा लक्षात बी नाही झाले रोजच्या ह्याच्यात.
दे दे ताईंना दे. तुला दे. तिथं आत दे बहिणींना.